SuperChemSupplier फॅक्टरीत केमिकल गळती, नागपूर महानगरपालिकेने 25,000 रुपये दंड ठोठावला. नागपूर शहरातील प्रभाग 06 Ashinagar झोनमध्ये स्थित SuperChemSupplier फॅक्टरीत झालेल्या केमिकल गळतीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. फॅक्टरीमधून बाहेर पडलेला विषारी वासयुक्त धुवर परिसरात पसरल्यामुळे स्थानिक रहिवाशांनी तात्काळ माहिती दिली. या घटनेच्या तक्रारीनंतर CSO Ashinagar zone यांनी तात्काळ कारवाई करत फॅक्टरीची तपासणी केली. तपासणी दरम्यान फॅक्टरीमधील सुरक्षा नियमांचे उल्लंघन आणि केमिकल हाताळणीसंबंधी आवश्यक खबरदारी न घेतल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर नागपूर महानगरपालिकेच्या आदेशानुसार फॅक्टरी मालक मीना कुलश्रेष्ठ यांना 25,000 रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. याबाबत प्रभाग 06 Ashinagar झोनच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली. तपासणीत असेही समोर आले की या प्रकारामुळे फक्त परिसरातील नागरिकांनाच त्रास झालाच नाही, तर पर्यावरणालाही धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने फॅक्टरीला भविष्यात अशा प्रकारच्या दुर्घटनांपासून प्रतिबंध घालण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याचे निर्देश दिले आहेत. नागपूर महानगरपालिकेने नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आवाहन करत अशा प्रकारच्या घटनांबाबत तातडीने प्रशासनास सूचित करण्याची सूचना केली आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।